मॅथ्स हा असा एकमेव सब्जेक्ट आहे की ज्यात तुम्हाला आउट ऑफ मार्क्स 101% मिळतील किंवा ज्यांना मॅथ हे कठीण वाटतं, मॅथ समजत नाही, त्यांना सुद्धा हाय स्कोर कशा पद्धतीने मिळेल. जे काही स्कोरिंग आहेत, इझी क्वेश्चन्स आहेत, त्यांच्यावर फोकस करा, त्यांच्यात मार्क्स तुमचे परफेक्ट करा. त्या विषयामध्ये तुम्हाला फॉर्म्युला आणि फायनल आन्सर हे खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्यामुळे त्याला बॉक्स करा. तुमचा जितका पेपर वेल ऑर्गनाइज असेल तितके तुम्हाला जास्त चान्सेस असतात. एक्झामिनरला पेपर चेक करायला सुद्धा सोपं जातं आणि तुम्हाला बोनस मार्क्स मिळण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्यामुळे स्टेप्स व्यवस्थित फॉलो करा. फॉर्म्युला, थेरम असेल, डायग्राम असेल, ते व्यवस्थित लेबल द्या. फायनल आन्सर मध्ये कॅल्क्युलेशन मध्ये मिस्टेक करू नका. युनिट द्यायचं असेल तिथे युनिट प्रॉपर युनिट द्या. लास्टचे 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण पेपर रिव्हाइज करायचा आहे. तुम्ही कुठे मिस्टेक केलाय, काय आहे, कुठे सुटलं तर नाही, तर ते त्या गोष्टींसाठी हे शेवटचे 5 ते 10 मिनिटं. एकाच प्रश्नावर जास्त वेळ वाया घालवू नका, तर टाइम मॅनेज करायचा प्रयत्न करा. जितकी तुमची प्रॅक्टिस तितकंच तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करायला सोपं जाईल. Ready for success? Comment करा "I am ready" आणि सुरू करा तयारी. Wish you very all the best for your exam.